तर अखेर नऊ महिन्यानंतरून भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स ह्या पृथ्वीवर आज परत आलेले आहेत. इतका मोठा कालावधी अंतराळात राहणं हे त्यांच्यासाठी आव्हानात्मक होतं. इतके महिने झिरो ग्रॅव्हिटीमध्ये राहणं, मर्यादित संसाधनांमध्ये काम करणं आणि पृथ्वीपासून शेकडो किलोमीटर दूर रोजच्या गरजा पूर्ण करणं ही मोठी आव्हानं आहेत. तर मग अशा परिस्थितीत पृथ्वीपासून चारशे किलोमीटर्सहून वर अंतराळात राहताना त्यांना कसं वाटतं, तिथे ते नेमकं काय खातात, ते झोपतात कसे, त्यांचा व्यायाम हा कसा असतो आणि कपडे हे धुतात का, तर याबद्दलच त्यांचा एकूण सर्व अनुभव आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर यांचा अंतराळातील अनुभव हा जाणून घेण्यासाठी एका वृत्तवाहिनीने तीन माजी अंतराळवीरांशी संवाद साधलेला. तर या माजी अंतराळवीरांनी सांगितलेल्या माहिती आणि अनुभवांवरून सुनीता विल्यम्स यांनी नऊ महिन्यांचा काळ अंतराळात कसा घालवला असेल याचा अंदाज हा लावता येतो. तर मग आता अशात अंतराळातील हा अनुभव आणि आयुष्य कसं असतं आता आपण हे सविस्तर पाहूया. तर खरं तर अंतराळात असताना हे अंतराळवीर काय काय करणार हे पृथ्वीवरच्या त्यांच्या मिशन कंट्रोलने ठरवलेलं असतं. ते रोज लवकर साधारण सकाळी साडेसहा वाजता उठतात. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये ज्या मॉड्यूलमध्ये त्यांच्या फोन बूथच्या आकाराच्या झोपण्यास जागा आहेत त्या मॉड्यूलचं नाव आहे हार्मनी. दोन हजार नऊ आणि दोन हजार अकरामध्ये नासाच्या दोन मोहिमांसाठी अंतराळात एकूण एकशे चार दिवस राहून आलेल्या अमेरिकन अंतराळवीर निकोल स्टॉट हे सांगतात, तिथे असणाऱ्या स्लीपिंग बॅग्स ह्या जगातल्या सर्वोत्तम आहेत. झोपण्यासाठीच्या ह्या लहानशा जागांमध्ये लॅपटॉप्स आहेत ज्यांच्याद्वारे हे अंतराळवीर घरच्यांच्या संपर्कात राहू शकतात. तर झोपण्यासाठीच्या ह्या लहानशा जागांमध्ये लॅपटॉप्स आहेत ज्यांच्याद्वारे हे अंतराळवीर घरच्यांच्या संपर्कात हे राहू शकतात. शिवाय पुस्तकं, फोटोंसारख्या वैयक्तिक गोष्टी ह्या ठेवण्यासाठी सुद्धा इथे जागा आहे. तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधल्या बाथरूम्स ह्या सक्शन सिस्टीमवर काम करतात. एरवी या स्थानकात घाम आणि मूत्र यांवर प्रक्रिया करून रिसायकल करून त्यांचं पिण्याच्या पाण्यात रूपांतरण केलं जातं. पण जर यंत्रणेत बिघाड झाला तर मात्र मूत्र हे वेगळ्याने साठवून ठेवलं जातं. तर सकाळची अनेक उरकून मग अंतराळवीर हे कामाला लागतात. तर अंतराळ स्थानकात त्यांचा सर्वाधिक वेळ पाहिला तर विविध प्रयोग करण्यात किंवा डागडुजीच्या कामात जातो. तर हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे ते बकिंगहॅम पॅलेसच्या आकाराचं किंवा तीन फुटबॉल मैदान एवढं असतं. तर आपण आतून पाहिलं तर अंतराळ स्थानक अनेक बसेस एकमेकांना जोडल्यासारखं आहे. कधीकधी अर्धा दिवस उलटला तरी तुम्हाला दुसरा माणूस हा दिसत नाही. यामध्ये लोक सारखे इथून तिथे उडत जात नसतात. अगदी शांत आणि मोठी जागा आहे असं कॅनेडियन अंतराळवीर क्रिस हॅडफिल्ड हे सांगतात.
तर वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये सहा लॅब म्हणजेच प्रयोगशाळा आहेत. तर अनोख्या वातावरणात राहताना शरीरावर होणारा परिणाम हा मोजण्यासाठी हे अंतराळवीर हेल्मेट, मेंदू किंवा ब्लड मॉनिटर वापरतात. तर निकोल स्टॉट सांगतात, आम्ही इथे गिनीपिग असतो. अंतराळात तुमच्या हाडांची आणि स्नायूंची झीज ही वेगाने होते आणि संशोधकांना त्याबद्दलचा अभ्यास हा करता येतो. शक्य असेल तेव्हा अंतराळवीर पृथ्वीच्या मिशन कंट्रोलने दिलेल्या कालावधीपेक्षा कमी वेळात काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. क्रिस हॅडफिल्ड म्हणतात, पाच मिनिटांचा मोकळा अवधी मिळवण्याची स्पर्धा असते. मी खिडकीजवळ जाऊन शेजारून जाणारं काही पाहत असतो किंवा गाणे लिहिणं, फोटो काढणं किंवा माझ्या मुलांसाठी काही लिहित असे. तर काही मोजक्याच जणांना स्पेस वॉकची संधी मिळते. तर यामध्ये आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनमधून बाहेर पडत बाहेरच्या अंतराळ पोकळीमध्ये जाता येतं. हॅडफिल्ड यांनी दोन स्पेस वॉक हे केलेले. तर ते पंधरा तास माझ्यात आणि या विश्वामध्ये माझ्या हेल्मेटचं समोरचं प्लॅस्टिकचं टावदान सोडल्यास काहीच नव्हतं. ते पंधरा तास माझ्यासाठी अतिशय रोचक आणि भन्नाट होते. परंतु यांच्या स्पेस वॉकमुळे स्पेस स्टेशनमध्ये एक वेगळी गोष्टसुद्धा येते. याला स्पेस स्मेल म्हणतात, म्हणजेच अंतराळातला वास. तर पृथ्वीवर आपल्याला वेगवेगळे वास आणि गंध येतात, म्हणजेच धुतलेल्या कपड्यांचा येणारा वास किंवा मोकळ्या हवेचा गंध. पण अंतराळात एकच वास असतो ज्याची आम्हाला पटकन सवय होते. स्थानकाबाहेर अंतराळ पोकळीत जाणारे स्पेस सूट, सायंटिफिक किट यांच्यावर अंतराळातल्या तीव्र किरणोत्सर्गाचा परिणाम होतो. रेडिएशनमुळे त्यांच्या पृष्ठभागावर फ्री रॅडिकल्स म्हणजे अस्थिर रेणू हे तयार होतात. अंतराळ स्थानकातल्या ऑक्सिजनच्या संपर्कात हे अस्थिर रेणू आल्यानंतरून त्यामुळे एक मेटॅलिक वास निर्माण होतो, असं पहिल्या ब्रिटिश अंतराळवीर हेलन शर्मन यांनी सांगितलेलं. तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी मीर या सोव्हिएत अंतराळ स्थानकात आठ दिवस हे घालवले होते. तर खरं तर पृथ्वीवर परतल्यानंतरून आपल्याला या पंचेंद्रियांचं महत्त्व अधिक वाटू लागल्याचं ते सांगतात. अंतराळात ऋतू किंवा हवामान नाही, तुमच्या चेहऱ्यावर पावसाचे थेंब पडत नाहीत की केसांना वारा लागत नाही. आता तेहतीस वर्षांनंतर सुद्धा मला या सगळ्याचं अधिक अप्रूप वाटतं, असं ते सांगतात. तर आता आपण स्पेस स्टेशनमधला व्यायाम पाहिला, तर बाकी कामं सुरू असतानाच या स्पेस स्टेशनमध्ये दीर्घकालीन वास्तव्यासाठी आलेले अंतराळवीर रोज किमान दोन तास व्यायाम करतात. झिरो ग्रॅव्हिटीमध्ये राहण्याचे, हाडं ठिसूळ होण्यासारखे शरीरावर होणारे परिणाम कमी करण्यासाठी तीन वेगवेगळ्या मशीन्सची मदत घेतली जाते. तर आपण यात पाहिलं तर the advance resistive exercise device म्हणजेच ए आर ई डी हे बैठका, वजन उचलणं आणि स्नायूंच्या इतर व्यायामांसाठी वापरलं जातं. तर अंतराळात ट्रेडमिलचा सुद्धा वापर होतो, पण ती वापरणारी व्यक्ती उडून जाऊ नये म्हणून त्यांना या ट्रेडमिलला असणाऱ्या बेल्टने बांधून घ्यावं लागतं. याशिवाय व्यायामासाठीची सायकलसुद्धा वापरली जाते. तर एकूण अशा काही प्रकारे अंतराळात व्यायामसुद्धा केला जातो.
पण मग अशात आता ही सर्व कामं पाहिली तर या सर्व कामांमुळे अंतराळवीरांना सुद्धा घाम येतोच. मग ते कपडे धुतात का? आपण हे पाहिलं तर याबद्दल निकोल स्टॉट सांगतात, आमच्याकडे लॉन्ड्री नाही, फक्त तरंगून मोठा थेंब होणारं पाणी आणि साबण. गुरुत्वाकर्षण नसल्याने घाम शरीरापासून वेगळा होत नाही, त्यामुळे अंतराळवीरांच्या शरीरावर घामाचा थर तयार होतो. पृथ्वीपेक्षा कितीतरी जास्त मला माझ्या डोक्यावर वाढणारा घामही कळायचा. तो मग मी टिपून घेत असे, कारण डोकं हलवलं तर घाम इतरत्र उडेल. तर हे कपडे इतके मळतात की ते अंतराळात जळून जाणाऱ्या कार्गो वाहनात टाकून दिले जातात, पण रोजचे कपडे मात्र स्वच्छ राहत असल्याचं अंतराळवीर हे सांगतात. निकोल स्टॉट म्हणतात, गुरुत्वाकर्षण नसल्याने कपडे शरीरावर तरंगत राहतात, त्यामुळे शरीराचं तेल किंवा इतर गोष्टी त्यांना लागत नाही. मी एकच पॅन्ट तीन महिने वापरली होती. खरं तर सगळ्यात मोठा धोका अन्नापासून असतो, म्हणजेच कोणी मीठ आणि ग्रेव्ही असणारा रस्सा हा उघडला की सगळे मागे सरकतात, अगदी मेट्रिक्स सिनेमासारखे, कारण त्यातल्या तेलाचे लहान गोळे तरंगायला लागतात. तर मग पृथ्वीवरून येणारं दुसरं यान येताना या क्रूसाठी नवीन अन्न, कपडे आणि इक्विपमेंट यांचा पुरवठा घेऊन येतं. नासा दरवर्षी पाहिलं तर अशी काही सफल व्हेकल्स इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला पाठवत असतं. तर आता स्पेस स्टेशनमधला अनुभव पाहिला तर पृथ्वीवरून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला दाखल होण्याचा अनुभवसुद्धा भन्नाट असल्याचं क्रिस हॅडफिल्ड हे सांगतात. ते म्हणतात, त्या अथांग विश्वामध्ये तुम्हाला ते अंतराळ स्थानक पहिल्यांदा दिसतं. त्या काळ्या पोकळीमध्ये असणारा हा मानवी आयुष्याचा बुडबुडा हा दिसतो, तो क्षण आयुष्य बदलणारा असतो. दिवसभराचं काम संपल्यावर पाळी येते रात्रीच्या जेवणाची. स्पेस स्टेशनमधलं अन्न हे पॅकेटमध्ये असतं. देशांनुसार विविध कंपार्टमेंटमध्ये वेगवेगळे ठेवलेलं असतं. निकोल स्टॉट सांगतात, हे अन्न कॅम्पिंग फूड किंवा सैन्यांना देण्यात येणाऱ्या अन्नासारखं असतं. चांगलं असतं, पण ते अजून पौष्टिक होऊ शकतं. मला जॅपनीज करीज किंवा रशियन सिरियल आणि सूप्स खूप आवडतं. शिवाय कुटुंबही फूड पॅक्स पाठवतात. माझ्या नवऱ्याने आणि मुलाने लहान लहान गोड पदार्थ हे पाठवलेले. तर बहुतेकदा अंतराळ स्थानकातील क्रू एकमेकांसोबत जेवण वाटून घेतात. तर मग आता दिवसभराच्या या गडबडीनंतरून आता येते अंतराळवीरांची झोपायची वेळ. त्याबद्दल निकोल स्टॉट हे सांगतात, आम्ही खरं तर आठ तास झोपू शकतो, पण बहुतेक जण खिडकीतून पृथ्वीकडे बघत राहतात. तर आता अंतराळ कक्षेमध्ये चारशे किलोमीटर्सहून पृथ्वी पाहण्याचा मनावर काही परिणाम होतो याबद्दल अनुभव तीन अंतराळवीर सांगतात. तर शर्मन म्हणतात, त्या अथांग अंतराळात आपण किती क्षुल्लक आहोत असं मला वाटायचं. स्पष्ट दिसणारी पृथ्वी, त्यावर गुरफटलेले ढग आणि समुद्र पाहून मला वाटायचं की यावर आपण काय सीमा आखून ठेवल्या आहेत आणि प्रत्यक्षात आपण एकमेकांशी किती पूर्णपणे जोडलेले आहोत. सहा वेगवेगळ्या देशांच्या लोकांसोबत काम करणं आपल्याला आवडल्याचं निकोल स्टॉट सांगतात. त्यामुळे एकूण पाहिलं तर अशा काही प्रकारे एकूण अंतराळवीरांचा अनुभव असतो आणि असाच अनुभव सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सह टीमने हा घेतला असावा. अशात या अनुभवाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.